नमस्कार मित्र हो, आज आपण भेट देणार आहोत महात्मा गांधी विद्यालय श्रावण नंबर एक, तालुका मालवण या ठिकाणी. मित्रांनो, या शाळेचे कौतुक करावं तर कमीच, कारण संपूर्ण मालवण तालुक्यात या शाळेला शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात अग्रण्य स्थान आहे. प्रत्येक वर्षी शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात भरीव कामगिरी करते. यासाठी कौतुक करावे ते शिक्षकांचे आणि त्यांचे मोलाचे योगदान आहे. त्यामध्ये Shri Harkulskar sir, Kondadekar madam, Pawar sir आणि इतर शिक्षक वर्गांचाही समावेश आहे. मित्रांनो, या चालू शैक्षणिक वर्षात खो खो संघ जिल्हा पातळीवर घेऊन जाण्यात शिक्षक वर्ग, विद्यार्थी व पालकांचे मोठे योगदान आहे. आपण आज असे एका छोट्या क्रिकेट प्रेमीला भेटणार आहोत, जो शाळेचा विद्यार्थी आहे, कुमार पार्थ सुनील वेदरे, वय अवघे आठ वर्ष. मित्रांनो, पार्थला लहानपासूनच क्रिकेटची आवड, त्यामुळे त्याच्या वडिलांनी त्याच्या आवडीला प्रोत्साहन दिले. त्याचे वडील सुनील वेदरे रोज त्याची पाचशे बॉलचा सराव घेतात. यासाठी मुद्दाम त्यांनी त्यांच्या घराजवळच क्रिकेट सेट उभारला आहे. हा छोटा क्रिकेटपटू cover drive, back foot cover drive, cut, late cut, upper cut, on drive, straight drive, pull hook यासारखे निष्णात शॉट या लेदर बॉलवरती अगदी सहज मारतो. मित्रांनो, मेट्रो सिटीत राहणाऱ्या मुलांना वेळेवर सर्व सोयीसुविधा, मार्गदर्शन मिळते. ग्रामीण भाग यापासून काय वंचित राहिला आहे? या व्हिडिओद्वारे माझं एक प्रामाणिक प्रयत्न आहे की हा छोटा पार्थ क्रिकेटपटू जगासमोर यावा आणि त्याला योग्य मार्गदर्शन मिळावे आणि यापुढे एके दिवशी ग्रामीण भागातील टॅलेंट पुढे होऊन आपल्या राज्याचं आणि आपल्या टीममध्ये खेळून आपल्या देशाचं त्याने प्रतिनिधित्व करावं.